नमस्कार मित्रांनो, इन्शुरर मराठीच्या youtube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. माझं नाव दीपक सोमासे आणि रिसेंटली मला कावीळ झाला होता, ज्याला हेपिटायटिस इंग्लिशमध्ये म्हणतात. तर मी ॲडमिट होतो, मागच्या एक महिन्यापासून ॲडमिट होतो. आणि ॲक्च्युली काय चांगली गोष्ट झाली की मी ऑलरेडी पहिल्यापासून माझी पॉलिसी काढून ठेवली होती आणि ती सहजच काढली होती कॉलेजच्या वेळेस, की म्हटलं यार त्याचा प्रीमियम पण खूप कमी बसत होता, म्हणजेच त्याचा हप्ता पण कमी होता, जवळपास साडेचार हजार रुपये वार्षिक काहीतरी पडत होती. अशी पॉलिसी काढून ठेवली होती आणि मला कावीळ झाला तर मला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं. आणि त्यावेळेस मला एक समजलं की जर माझी पॉलिसी नसती तर जवळपास सत्तर ते ऐंशी हजार रुपयाचं माझं बिल झालं असतं आणि तेच बिल पूर्णपणे हेल्थ इन्शुरन्सने कवर कवर केलं, म्हणजेच ज्याला आपण विमा म्हणतो. तर हे youtube channel बनवण्याचं एकच एकमात्र मोटिव्ह हा आहे की आपल्या महाराष्ट्रातील जनतेला हेल्थ इन्शुरन्स किती महत्त्वाचा आहे याबद्दल एक अवेअरनेस म्हणता येईल, जागरूकता आपल्या मराठी लोकांमध्ये झाली पाहिजे. तर माझ्या थ्रू जर तुम्हाला पॉलिसी ओपन करायची तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता किंवा पॉलिसी रिलेटेड कोणती पण इन्फॉर्मेशन तुम्हाला लागत असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. आणि या youtube चॅनलवर मी तुम्हाला सगळ्या पॉलिसीज ज्या की इन्फॉर्मेशन समजतं, ज्या ज्या इम्पॉर्टंट तुम्हाला भविष्यकाळात आणि तुमच्या लाईफसाठी, हेल्थसाठी, गाडीसाठी वगैरे ज्या ज्या पॉलिसी असतील त्याच्याबद्दल मी माहिती द्यायचा प्रयत्न करणार आहे. तर जर शक्य असेल तर तुमचा भाऊ, तुमचा लहान भाऊ समजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या काळात मी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या पॉलिसीबद्दल नॉलेज देणार आहे. तर स्टे ट्यून आणि subscribe to my channel Insurer Marathi. तर काहीही डाऊट येत असेल तर मला कमेंट करू शकता आणि इंस्टाग्रामची लिंक देऊन टाकाल मी डिस डिस्क्रिप्शनमध्ये, सो तुम्ही इंस्टाग्रामवर पण मेसेज करू शकता. धन्यवाद.